नमस्कार शेतकरी दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, अमरसिंग दत्तूसिंग ठाकूर.
गाव, तालुका?
गाव कसगी, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, मोबाईल नंबर काय?
नव्याण्णव तेवीस तेवीस एकसष्ट डबल झिरो.
शेत किती आहे तुम्हाला?
पन्नास एकर.
त्यापैकी आता तुमच्या हातात दिसलेलं कोणतं वाण आहे?
हे पार्श्व कंपनीचं Soyaking
हं.
ही व्हरायटी आहे.
किती एकर लावलं होती?
ही पाच एकर आहे.
पेरलाव का टोपलाव?
पेर पेरणी केलं आहे.
दाट आहे का पातळ आहे?
दाट आहे जरा.
ह्याचीच का बरं निवड केली तुम्ही?
गेल्या वर्षी पेरणी केलं होतं मी.
हं.
रिझल्ट चांगले आले आले होते.
हं.
आणि माझं दुकान पण असल्यामुळं नवीन वाणाची मी स्वतः पहिलं त्याची टेस्ट घेतो, म्हणजे चाचणी, आणि जास्त उत्पन्न दिलं तरच लोकांना विकतो.
हं. हं. हं.